कोण म्हणते करत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
व्हायला पाहिजे, उड्डाण पूल व्हायलाच पाहिजे, नाही तर आम्ही खड्डा खाऊन रोड बंद करणार.
पाहिजे, पाहिजे.
आम्ही हे खड्डा खाणार रोड बंद करणार आम्ही. आमच्या गावात हायवेच नको येत ना, तुम्ही कुठं नाही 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 तुम्ही.
हा, रोड बंद करणार.
ऍक्सिडेंट होऊन मारण्यापेक्षा इथं रस्ता रोको आंदोलन करून मेलेलं काय वर्ण आहे?
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर येथे शुक्रवारी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात वांगी गावचे संजय पंडित जवळकोटे वय एकसष्ट राहणार सोलापूर यांचा जागीच मृत्यू झाला. आयशर ट्रकने दिलेल्या धडकेमुळे हा अपघात घडला. विजापूर बायपास महामार्गावर हा अपघात घडला. या महामार्गावर वारंवार अपघात होत असल्याने आणि उड्डाणपूल नसल्याने संतप्त गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नंदूर गावातील नागरिकांनी सांगितले की या मार्गावर सातत्याने होणाऱ्या अपघातांमुळे उड्डाणपूल बांधण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. अपघातानंतर गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला. या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली असून गावकरी प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. एक महिन्याच्या आत उपाययोजना करण्यात याव्या, अन्यथा मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
मी नंदुरबारचा अध्यक्ष आहे. इथना उड्डाणपूल आम्ही आम्ही जवळजवळ एक वर्ष दोन वर्षापर्यंत तक्रार करतो आम्ही. खासदारला केले, आमदारला केले, आपल्या ऑफिसला तक्रार केली आहे. आमच्या गावाचं एक किलोमीटर खाली शमशाबादला उड्डाणपूल आहे, तिथे फक्त पाच लोकसंख्या आहे. आमच्या इथं गावापर्यंत एक किलो अर्धा किलोमीटर आहे, तिथे काहीच नाही. तिथं तिथं उड्डाणपूल आहे. तिथं आम्ही इथं उड्डाणपूल होत नाही, मग उड्डाणपूल झाला आता पण आम्ही समजा तक्रार केले, खासदारला केले, आमदारला केले, ऑफिसला अर्ज दिले, समजा अर्ज दिले आम्ही. तर ह्याच्यामुळे जर नाही झाला आम्ही ह्याच्यावर खड्डा खाणार आहे, मग रोड बंद करणार आम्ही.
कारण मागील पाच वर्षापूर्वी माजी आमदार दिलीप माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन केलं होतं,
केलं तर आम्ही आंदोलन केलं, दिलीप माने आंदोलन, आम्ही दिलीप माने सगळे इथं आंदोलन केलं आम्ही
त्यावेळी शासनाने काय भूमिका घेतली होती?
करतो म्हणले.
हं.
केलेच नाही.
परत ताईला पण सांगितलं आम्ही, खासदारला पण सांगितलं, दिलीप माने हिथं आणून आंदोलन केलं, हिथं आणून आंदोलन केलं आम्ही.
बरं, तुमची मागणी काय नेमकं आता सध्या?
उड्डाणपूल व्हायला पाहिजे, उड्डाण पूल व्हायलाच पाहिजे, नाही तर आम्ही खड्डा खाऊन रोड बंद करणार आम्ही.
उड्डाण पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
हे खड्डा खाणार रोड बंद करणार आम्ही. आमच्या गावात हायवेच नको येत ना, तुम्ही कुठं नाही तर नाही नाही तुम्ही.
हा, रोड बंद करणार.
त्याच्यामुळे आम्हाला उड्डाणपूल असलं तर इथनं हायवे चालू, नाही तर हायवे बंद. तुम्ही किती लोक अटक करणार हो तुम्ही? करा अटक. आम्ही आम्ही अटक आम्ही तर आमचं काय नाही, तर आम्ही इथनं खड्डा खाणार येत आम्ही. शासनाला येऊ आता अजून आता अक्षर कधी झाले, जवळ दोन तास झाले, दोन तास झाले.
काय झालं, पोलीस बी नाही इथं जागेला.
आता अजून इथं पोलीस स्टेशन कोण नाही, कुठला अधिकारी नाही, कोण नाही आतापर्यंत इथं अजून.
पोलीस बी कळले नाही ती लोक.
दोन तास होऊन गेलं, आतापर्यंत कोण कुठलाच गाडी नाही इथं.
यांनी कळवायचं काम आहे, कळलेच नाही ती.
आतापर्यंत यांचं ह्यांचं काम नाही हायवेचं कळवायचं.
हा, मग कळलेच नाही ती यांनी,
हायवाने प्रयत्न दिले फक्त, एका अजून कळून नाही अजून.
कळली नाही ती.
हायवाल्याने प्रयत्न नाही, हायवेचं काम नाही पोलीस कळवायचं.
कळवायचं काम आहे त्यांचं.
अजून पोलीस अजून माहिती, आता मी फोन केलो पोलीस स्टेशनला, मी साहेब म्हणजे मला माहित नाही म्हणले ते सर त्यांनी.
तिथनं आम्ही फोन केल्यावर आली ती.
मग काय करायचं?
तुमची मागणी मान्य होतो तोपर्यंत उठणार नाही का तुम्ही?
जो पण मागणी आम्ही चक्का जाम नाही म्हणा,
नाही, उठणार नाही आम्ही, उठणार नाही. आमचे लहान लहान मुलं आहेत, शाळेला जाते.
लेखी पाहिजे, गाड्या बी सोडत नाही, उठत बी नाही.
ना हो का नाही म्हणा, एका तासात खड्डा खातो मी, एका तासात जिथं खड्डा खातो मी.
हा हा, खड्डा खालतो करा.
कोण अटक करता करा तुम्ही, किती अटक करा करता. ग- ग- जवळ दहा गाव लोक आहे ह्या रोडला, एक पाच लोकसंख्येला गाडी उडवून झाले आणि जि- जिथं काहीच नाही शिवर तिथं उडामपूल झालंय.
शिव तिथं काय नाही, तिथं कुठं फोन केली ती, इथं केली नाही ती.
या गावाला विश्वास होतो काय जो आज उडवून नाही इथं उडवून आम्ही तर उठणार नाही.
हा,
आता आम्ही आज खड्डा खाणार येतो आज.
आज खड्डा खांदायची.
तुम्ही किती अटक करता करा आम्हाला तुम्ही.
मी प्राध्यापक सुभाषचंद्र बसवंत बिराजदार, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष अजितदादा गट. या हायवेला आम्ही गेली सहा महिन्यापूर्वी एक अर्ज नॅशनल हायवेला दिलेला आहे. वेळोवेळी चार ते पाच अर्ज गेलेले आहेत, कुणीही साहेबांनी दखल घेतलेली नाही. त्यामुळे इथं या हायवेवरून आमच्या पंचक्रोशीतील दहा ते बारा पंधरा गावचं नागरिक ये जा करतात. विद्यार्थी, महिला, शाळेचे मॅडम लोक या रात्री पाच वाजता हायस्कूल सुटल्यानंतर ये जा करतात.
आणि भाजीपाला लोक
त्यां भाजीपाल्याचे लोक आणि त्यांच्या जीवाला या हायवेवरती धोका आहे. शमशापूर एवढं मुठभर गाव असताना तिथं उड्डाणपूल होतं आहे, म्हणजे इथं नंदूरला उड्डाणपूल होत नाही.
हा इथे इथे
ओ थांबा
यात यातलं काहीतरी गौडबंगाल आहे.
झालंय
काही समाजकंटक समाजकंटक लोकांनी या पैसे खाऊन ठराव न दिल्यामुळे इथं उड्डाणपूल झालेला नाही. जर इथं महिन्याच्या आत जर कारवाई झाली नाही तर आम्ही जे सी बी लावून गुडघाभर खड्डे मारणार आहोत आणि इथं तीव्र आंदोलन आम्ही छेडत आहोत. आणि हे जे तरुण आज एक्सपायर झाले त्याचं नाव आहे वांगीचे संजय जवळकोटे, बागायतदार. त्यांनी इथं रोडवरनं जात असताना या ट्रकनं धडक देऊन त्यांचा बळी गेलेला आहे. असे अनेक बळी यापूर्वीसुद्धा नंदूरपासून दोन तीन किलोमीटरवरती एक बळी गेलेला आहे. नंतर एक वृद्ध माणसाचाही जीव गेलेला आहे. त्याची दखल कुणीही घेतली नाही. दखल घ्यावी म्हणून आम्ही हे आंदोलन छेडत आहोत.
जनार्दन बचुटे, नंदूर. ही उड्डाणपूल झाल्याशिवाय पर्याय मार्ग नाही. बरेच गावाला हत्तूरपासून शमशापूरला दोन उड्डाणपूल आहेत, तिथून दोन किलोमीटरवर दोन उड्डाणपूल आहेत, तिथून पुढे गेले का नाही तीन उड्डाणपूल आहेत.
गाव नाही.
प्रत्येक गावाला उड्डाणपूल आहे,
एका उडवून आहे
कारण
पण इथं नंदूरलाच का उड्डाणपूल नाही?
कारण हा रहदारीचा मार्ग असून सुद्धा या ठिकाणी जाणून बुजून
जाणून बुजून आणि पाट्ट शेतकरी तीन वाजता भाजीपाला अमुक तमुक घेऊन जात आहे, त्याला कोण जबाबदार आहे?
हा
मग ऍक्सिडेंट होऊन मारण्यापेक्षा इथं रस्ता रोको आंदोलन करून मेलेलं काय वरण आहे?
साहेबा तुम काय हायवेचं काम आहे तुम्हाला कळवायचं.
हा, इथं मेलेलं बरं आहे की. आणि वारंवार सगळ्याकडे तक्रार दिली आहे, सुभाष देशमुखकडे तक्रार दिली आहे, आमदार दिलीप माने साहेबाकडे दिले आहे, परिणितीकडे दिले आहे, एकदा आंदोलन बी केलंय.
नाही नाही, त्यांनी तुम्हाला कळवलं पाहिजे साहेब. त्यांनी ते हायवाले हायवाले परत उचलले. तुम्हाला तुम्हाला तर कळायला पाहिजे, तुम्हाला कळवलं पाहिजे.
मग अजून काय करायचं?
फक्त शासन अं, आश्वासनाचं गाजर दाखवते असं वाटतंय का?
शासन नुसतं आश्वासन, नुसतं आश्वासन.
शासन आश्वासनाचं गाजर दाखवते वाटतंय का तुम्हाला?
हा, त्यात काय वादच नाही.
साहेब, तुम्हाला पहिला कळवलं का त्याने?
दाखवते ना, दाखवले आता माणसं. आमच्या नंदूरगावची चार जणांचा ऍक्सिडेंट झाले इथं, त्यांचे ते काय नशिबानं ते वाचलेत, नशिबान.
साहेब, आम्ही इथनं हलतच नाही ना, आम्ही जसे बघा खड्डा खड्डा खाणार पाहिजे.
मग कोणावर इथं ऍक्सिडेंट होईल कोण सांगणार आहे का?
कुणाला तुम्ही अहो काय तुम्हाला किती बी अटक करा आम्हाला.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.